सामाजिक क्रांती अभियानाअंतर्गत भीमा कोरेगाव ते पंढरपूर पदयात्रेचा आजचा मुक्काम पळस देव नमस्कार मी राम बिडकर बहुजन इंडिया न्यूज टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात काय आहे सविस्तर बातमी भिक्खू संघातील क्रांतिकारक पूज्यभदंत ज्ञानज्योती महास्तवीर व संघाच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बावीस जूनपासून निघालेली पायी पदयात्रा आज दिनांक अठ्ठावीस रोजी समाज मनात ऊर्जा निर्माण करत ही पदयात्रा आज दुपारचे भोजन ढाळस क्रमांक दोन तर संध्याकाळी इंदापूर व बारामती भिगवण रोडवर असलेले पळसदेव भीमनगरात आजचा पदयात्रेचा मुक्काम आहे त्यापूर्वी कुरकुंब येथे पूजनीय भदंत ज्ञानज्योती व भिक्कू संघ पदयात्रेच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या फोटोस हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्तवीर यांच्या समवेत धम्मबंधू आय जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले हे त्यांच्या समवेत दिसत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बीडकर पुणे जिल्हा